लक्षवेधी न्यूज, सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती.
आपल्या वाडा पोलीस स्टेशनच्या अंकीमध्ये ज्यांच्या विरुद्ध पूर्वीचा अभिलेख आहे असे गुन्हेगारांना आम्ही तडीपार करण्यासाठीचे प्रस्ताव पाठवले होते. त्यापैकी विशाल तुकाराम गायकर उर्फ गोट्या याला तडीपार करण्यात आलेला आहे. तसंच भास्कर दळवी याला देखील तडीपार करण्यात आलेला आहे. या दोघांविरुद्ध एकाला 57 कलमान्वये आणि एकाला 56 कलमान्वये तडीपार केलेला आहे. या दोघांना 2 वर्षासाठी पालघर, ठाणे आणि नाशिक अशा 3 जिल्ह्यातून तडीपार केलेला आहे. या व्यतिरिक्त आणखी कारवाई आमची चालू आहे. मागील वर्षामध्ये आम्ही 107च्या एकूण 17 केसेस, 109च्या 73 आणि 107च्या 663 अशा मिळून एकूण केसेस आमच्या ज्या प्रतिबंधक कारवाई आहे ते 777 झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडच्या गुन्ह्यांचं प्रमाण बरंच नियंत्रणात आलेलं आहे.
तर जे तडीपार झाले यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत?
ह्या तडीपार भास्कर दळवी जे आहे त्याच्या विरुद्ध 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत आत्ताच्या प्रस्तावाप्रमाणे आणि विशाल गायकर विरुद्ध 12पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.